भारतीय सेनेच्या या दैदिप्यमान यशाबद्दल सर्व सैनिकांप्रती कृतज्ञता व सन्मानार्थ नागपूर जिल्ह्यातील कामठी येथे सिंदूर सन्मान तिरंगा यात्रा काढण्यात आली. भारतमातेच्या रक्षणार्थ अहोरात्र आपले प्राण पणाला लावून लढणाऱ्या भारतीय सेनादलांतील सैनिकांना या यात्रेच्या माध्यमातून मानवंदना देण्यात आली. कामठीसह संपूर्ण नागपूर जिल्ह्यातील अनेक नागरिक अतिशय उत्साहात भारतीय सैन्याच्या या कामगिरीप्रती आपला अभिमान व्यक्त करीत होते. तसेच यावेळी यात्रेत सहभागी माजी सैनिकांचा देखील सन्मान करण्यात आला. यावेळी चंद्रशेखर बावनकुळे, डॉक्टर Ashishrao R. Deshmukh, भाजपा नागपूर ग्रामीण जिल्हाध्यक्ष आनंदराव राऊत, मनोहर कुंभारे, माजी आमदार टेकचंद सावरकर, माजी आमदार सुधाकर कोहळे, माजी आमदार मल्लिकार्जुन रामी रेड्डी, माजी आमदार सुधीर पारवे, माजी आमदार राजू पारवे, भाजपा प्रदेश कार्यकारिणी सदस्य डॉक्टर राजीव पोटदार, भाजपा नागपूर जिल्हा महामंत्री अनिल निधान, भाजपा नागपूर जिल्हा कोषाध्यक्ष अजय अग्रवाल, कामठी शहराध्यक्ष मंगेश यादव, कामठी ग्रामीण शहराध्यक्ष सचिन घोडमारे, मौदा शहराध्यक्ष मुकेश अग्रवाल, कोराडी अध्यक्ष ब्रह्मा काळे, हुडकेश्वर अध्यक्ष बाळू घोडमारे, नागपूर तालुका ग्रामीण अध्यक्ष चंद्रशेखर राऊत यांच्यासह इतर मान्यवर, कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.